असा हा पनीरचा पदार्थ आपण जास्तीत जास्त हॉटेलमध्ये खातो, तरी अशा सोप्यात सोप्या पद्धतीने बनवून मनसोक्त खाण्याचा आनंद घरी पण घेता येतो. चला तर मग बनवायला सुरू करूया. दोनशे ग्रॅम पनीर, एक कांदा मोठ्या आकारात कट केलेला, एक सिमला मिरची मोठ्या आकारात कट केलेली, दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या, आलं बारीक कट केलेलं अर्धा चमचा, लसूण बारीक कट केलेला एक चमचा, मिर पावडर पाव चमचा, पाच चमचे कॉर्नफ्लॉवर, एक चमचा मैदा, टोमॅटो सॉस दोन चमचे, दोन चमचे रेड चिली सॉस. पहिला आपण पनीरचे चौकोनी काप करून घेऊया. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. एका वाटीत एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेऊन त्यात दोन ते तीन चमचे पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. दुसऱ्या वाटीत चार चमचे कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मैदा घालून सर्व मिक्स करून घ्यायचं. मिक्स केलेला मैदा आणि कॉर्नफ्लॉवर पनीरवर टाकून सर्व हाताने पनीरला कोट करून घ्यायचं. आता यामध्ये जे आपण तयार करून ठेवलेलं मिरची पावडरचं पाणी ते घालून घ्यायचं. थोडंसं मीठ घालायचं. आता हे सर्व हाताने मिक्स करून पनीरला कोट करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता सर्व पनीर छान कोट करून झालेलं आहे. आता तळण्यासाठी कढईत तेल तापायला ठेवून मीडियम गॅसवर कोट केलेलं पनीर छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आपलं पनीर छान तळून झालेलं आहे. आता एका वाटीत अर्धी वाटी पाणी घेऊन त्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालून त्यातील गुठळ्या मोडून पेस्ट तयार करून घ्यायची.
त्याचबरोबर दुसऱ्या वाटीत एक चमचा सोया सॉस आणि एक चमचा व्हिनेगर घ्यायचं. आता कढईत एक पळी तेल तापायला ठेवून त्यामध्ये कट केलेला लसूण घालायचा, कट केलेलं आलं घालायचं, कट केलेली हिरवी मिरची घालायची. आता हे सर्व थोडा वेळ परतून घ्यायचं. थोडंसं परतून झाल्यानंतर त्यामध्ये मोठ्या साईजमध्ये कट केलेला कांदा घालायचा. कांदा अगदी थोडा वेळच परतून घ्यायचा. लगेच त्यामध्ये सिमला मिरची घालायची. मिरचीसुद्धा थोडा वेळ परतून घ्यायची. चवीनुसार मीठ घालायचं. मिठाचं प्रमाण अगदी भाजीपुरतंच घालायचं, कारण आपण पनीरमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे आणि सोया सॉसमध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं. मिर पावडर घालायची. एक चमचा सोया सॉस घालायचा. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घालायची. काश्मीरी मिरची पावडर घातल्यामुळे रंग खूप छान येतो. एक चमचा व्हिनेगर घालायचं. दोन चमचे टोमॅटो सॉस घालायचा. सर्व मिक्स करून घ्यायचं. दोन चमचे रेड चिली सॉस घालायचा. आता यामध्ये तयार करून ठेवलेलं कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घालायची. हे सर्व अगदी एखाद मिनिटभर परतून घ्यायचं. आता यामध्ये तळून घेतलेलं पनीर घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं.
माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
गॅस बंद करायचा. तयार झालं आहे मस्त असं टेस्टी अगदी हॉटेलसारखं पनीर चिली. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पनीर चिली बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.